bhokardan येथील मतदान केंद्रावर आज माजी आमदार चंद्रकांत दानवे, कॉंग्रेसचे जिल्हाध्यक्ष राजाभाऊ देशमुख यांनी मतदानाचा हक्क बजावला आहे व मतदारांना यावेळी मतदान करण्याचे आवाहन केले.
तर आज अशी परिस्थिती आहे की Jalna जिल्ह्यामध्ये मग पैठण, फुलंब्री, सिल्लोड असेल, जाफराबाद, भोकरदन असेल, Jalna असेल, बदनापूर, अंबड असेल, आज बाहेरच्या देश राज्यामधली सुद्धा परिस्थिती आणि आपल्या महाराष्ट्रातली सुद्धा परिस्थिती की आगळी आणि वेगळी आहे. लोकशाहीला मानणारे सर्वजण आपण असल्यामुळं या देशाचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मजबूत अशी आपल्याला घटना दिलेली आहे आणि त्या घटनेला आपण मानणारे आहोत. आणि म्हणूनच आज जनता डर तर आहेच, पण डर बाजूला ठेवून जाऊन आपल्या बूथवर आपल्या मतदानाचा हक्क, एक पवित्र तीन दानापैकी एक पवित्र दान म्हणजे ते मतदान आहे. आणि माझी सर्व जनतेला विनंती आहे, सर्व समाजातील सेक्युलर विचारातील त्यांनी जास्तीत जास्त मतदान येऊन आपल्याला जे पसंत आहे त्याला जास्तीत जास्त मतदान करावा, हे आव्हान मी माजी आमदार चंद्रकांत दानवे म्हणून करतो.
आजच्या लोकशाहीचा सगळ्यात मोठा उत्सव मतदानाच्या माध्यमातून आज होत आहे. आमच्या Jalna लोकसभा मतदारसंघाचं मतदान फार मोठ्या उत्साहानं आज आम्हाला पाहायला मिळतं आणि याच्यावरूनच आम्हाला जाणीव व्हायला लागली की लोकांचा प्रस्थापित सरकार आणि नेत्याच्या विरोधात फार मोठा रोष यातून दिसून येऊ राहिला की लोकांना न म्हणता स्वतःहून स्व स्वइच्छेनं येऊन मतदान करू राहिले आणि हीच खरी लोकशाहीची ओळख आहे. आज लोकांना जो राग आणि त्यांच्यावरती चीड आहे ती मतदानाच्या माध्यमातून निश्चित व्यक्त केलेली आपल्याला चार जूनच्या निकालावरून दिसून येईल आणि आम्हाला निश्चित खात्री आहे की यावेळेला Jalna लोकसभा मतदारसंघात परिवर्तनाची ही लाट आहे आणि सर्वच शेतकरी बांधव असतील, सर्व समाज बांधव असतील, विविध जाती धर्माचे एक दिलानं जे आपल्या भारत मातेच्या हिंदुस्थानची जी ओळख आहे ते अठरा पगड समाजाला एकत्र घेऊन चालणारा देश ही आजच्या या मतदानाच्या रूपानं दिसून येऊ आली. मी पुनश्च या आजच्या मतदानात जे भाग घेऊन आले त्या सर्वांना खूप खूप मनापासून धन्यवाद देतो आणि येणाऱ्या ह्याचा आजच्या दिवसभरातून जास्तीत जास्त मतदान करून ह्या पर्वात सर्वांनी सहभागी व्हावं हीच विनंती या प्रसंगी करतो. धन्यवाद.